पराक्रमाची गान, तिरंगा आमचा मान, पराक्रमाची गान, भारताची शान, तिरंगा आमचा प्राण, भारताची शान, तिरंगा आमचा प्राण. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी समर्थ सोमनाथ सूर्वासे. मी इयत्ता आठवीत शिकतो. आज पंधरा ऑगस्ट, आपण सर्वजण इथे भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. परंतु मित्र, आपल्या देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. त्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगत पंडित नेहरू, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपले प्राण वधाला लावले. तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढू आम्ही शान याची वाढवू, प्राणपणाने लढू आम्ही शान याची वाढवू. जय हिंद, जय भारत.